स्वाती स्वातीम आपल्याला बातम्या बातम्या देत आहे ठळक संविधान दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन हैदराबाद इथल्या विमान इंजिन देखभाल दुरुस्ती सुविधेचं आज उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते अयोध्येत राम मंदिरावर धर्मध्वजारोहण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त राष्ट्रीय स्तरावरील पदयात्रेचा आज प्रारंभ आणी, टी ट्वेंटी विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धा पुढच्या वर्षी सात सविस्तर बातम्या देशभरात आज संविधान दिवस साजरा केला जात आहे हमारा संविधान हमारा स्वाभिमान ही यंदाच्या संविधान दिनाची संकल्पना आहे नवी दिल्लीत संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात होणाऱ्या मुख्य सोहळ्यात राष्ट्रपती उपराष्ट्रपती पंतप्रधान आणि संसदेतील खासदार सहभागी होतील संविधान दिनानिमित्त आज अनेक शहरांमध्ये गावांमध्ये संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन केलं जाणार आहे या कार्यक्रमात राज्यघटनेच्या मराठीसह नऊ भाषांमधल्या अनुवादाचंही प्रकाशन करण्यात येणार आहे हैदराबाद इथल्या सॅफरन विमान इंजिन देखभाल दुरुस्ती सुविधेचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे होणार आहे हैदराबादमधल्या जीएमआर एरोस्पेस अँड इंडस्ट्रीयल पार्क इथं उभारलेली ही सुविधा हवाई वाहतूक क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे त्यामुळे परकीय चलनावरील खर्च कमी होईल रोजगार निर्मिती होईल पुरवठा साखळी मजबूत होईल आणि जागतिक हवाई वाहतूक क्षेत्रात भारताचं स्थान अधिक भक्कम होईल उत्तर प्रदेश मदे श्री राम मंदिराच्या शिखरावर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजारोहण करण्यात आलं हे ध्वजारोहण मंदिर निर्माणाचं काम पूर्ण झाल्याचं आणि राष्ट्रीय एकतेचं तसंच नव्या सांस्कृतिक पर्वाचं प्रतीक आहे हा ध्वज भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानाचं प्रतिनिधित्व करत आहे अंतिम विजय सत्याचाच होतो हेच हा पवित्र ध्वज दाखवून देत असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत कार्यक्रमाला उपस्थित होते जय श्रीरामच्या जयघोषात शंखध्वनीच्या निनादात आणि अभिजित मुहूर्तावर संपन्न झालेल्या या ध्वजारोहण सोहळ्याला जगभरातून हजारो रामभक्त उपस्थित होते सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ राष्ट्रीय सुरक्षा दल अर्थात तर्फे आज गेटवे ऑफ इंडिया इथं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे अशा प्रकारचे हल्ले पुन्हा होऊ नयेत यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार यावेळी केला जाणार आहे मुंबईतल्या अकरा महाविद्यालयं आणि सव्वीस शाळांमधले विद्यार्थी या शपथग्रहण कार्यक्रमात सहभागी होतील युवकांमध्ये शांतता सतर्कता आणि राष्ट्रीय सुरक्षा या मूल्यांच्या दृढीकरणासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्रालयानं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त राष्ट्रीय स्तरावर पदयात्रा आयोजित केली आहे सरदार पटेल यांचं मूळ गाव असलेल्या करमसाड या गावातून आज या पदयात्रेचा प्रारंभ होणार आहे सहा डिसेंबर रोजी स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं त्याची सांगता होईल स्वच्छता स्वदेशी आणि आत्मनिर्भरतेचा संदेश या किलोमीटरच्या पदयात्रेतून दिला जाणार असल्याचं केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री डॉ मनसुख मांडवीय यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं रशियाच्या नेतृत्वातील युरेशियन इकॉनॉमिक युनियन सोबतच्या मुक्त व्यापार कराराबाबतच्या चर्चेला आज औपचारिक सुरुवात होणार आहे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल ही माहिती दिली रशियासह अर्मेनिया बलारुस कझाकस्तान आणि किर्गिजस्तान या देशांचा यामध्ये समावेश आहे गेल्या 20 ऑगस्ट रोजी निश्चित केलेल्या शर्तींच्या अनुषंगानं इथं चर्चा केली जाणार आहे भारतीय उद्योग शेतकरी आणि मत्स्य व्यावसायिक यांना नवी बाजारपेठ मिळवून देण्याचा या कराराचा उद्देश आहे भारत इतर काही देशांसोबतच्या व्यापार कराराची शक्यताही पडताळून पाहत असल्याचं गोयल यांनी म्हटलं आहे केंद्रीय पशुपालन दुग्धव्यवसाय आणि मत्स्यव्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग यांच्या हस्ते आज नवी दिल्लीमध्ये राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कारांचं वितरण होणार आहे राष्ट्रीय दूध दिनानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमात पशुधन आणि दुग्धव्यवसाय क्षेत्राच्या बळकटीकरणासाठी अनेक उपक्रम सुरु दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची पुरवठा साखळी सुधारण्यासाठी पायाभूत सुविधा भक्कम करणं आणि शेतकरी तसंच ग्राहक दोघांचाही फायदा होईल अशी माल साठवण आणि सेवा सुविधा निर्माण करणं हा या उपक्रमांचा उद्देश आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे गेल्या तीन महिन्यात भारतातून युरोपीय महासंघाला होणाऱ्या मत्स्यवर्गीय सागरी अन्नपदार्थांच्या निर्यातीत झपाट्यानं वाढ झाली असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे व्यापार मंडळाच्या बैठकीचं अध्यक्षपद भूषवल्यानंतर नवी दिल्ली इथं काल पत्रकारांशी बोलत होत यावर्षी युरोपीय महासंघानं एकशे दोन सागरी आस्थापनांना मान्यता दिल्यानंतर ही वाढ झाली आह एकंदर व्यापारातही गेल्या वर्षीपेक्षा वाढ दिसून येत असून जगभरात आव्हानात्मक परिस्थिती असूनही भारत एक तेजस्वी राष्ट्र म्हणून वाटचाल करत आहे असंही गोयल यांनी म्हटलं आहा अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग असून चीनचा नकार हे सत्य बदलू शकत नाही असं केंद्र सरकारनं म्हटलं आहे चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यांच्या वक्तव्यांबाबत माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी हे ठाम प्रतिपादन केलं अरुणाचल प्रदेशमधल्या एका महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतल्याच्या मुद्द्यावर चीनकडे तीव्र निषेध नोंदवल्याचंही त्यांनी सांगितलं चीनच्या अधिकाऱ्यांची ही कृती त्यांच्याच नियमावलीचं उल्लंघन असल्याचंही जयस्वाल म्हणाले रशियानं काल अनेक लष्करी उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण केलं नेमके किती उपग्रह प्रक्षेपित केले आणि त्यांचं स्वरूप काय याची माहिती रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं गोपनीय ठेवली आहे संरक्षण मंत्रालयासाठी तिथल्या एरोस्पेस फोर्सेसच्या युद्धपथकानं हे अभियान राबवल्याचं कारण रशियानं त्यासाठी दिलं आहा इथिओपिया इथल्या ज्वालामुखी उद्रेकामुळे कालही सात आंतरराष्ट्रीय विमानांचं सा उड्डाण रद्द करावं लागलं या ज्वालामुखीमधून निघणाऱ्या राखयुक्त धुराच्या लोटांचा या भागातून जाणाऱ्या विमानांवर परिणाम झाल्याचं दिसून आल्यामुळे विमान उड्डाण रद्द केल्याचं एअर इंडियानं म्हटलं आहे हे राखी ढग भारतापासून दूर चीनच्या दिशेनं वळल्याची माहितीही भारतीय हवामान विभागानं काल दिली आहे बांगलादेशात पदावरून दूर व्हावं लागलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या अवामी लीग पक्षानं तीस नोव्हेंबरपर्यंत देशव्यापी निदर्शनं करण्याची घोषणा केली आहे शेख हसीना यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेच्या विरोधात निषेध मोर्चे काढणार असल्याचं पक्षानं जाहीर केलं शेख हसीना आणि अवामी लीग पक्षाला आगामी निवडणुकांपासून दूर ठेवण्यासाठी युनुस यांच्या अंतरिम सरकारनं राजकीय हेतूनं फाशीची शिक्षा सुनावल्याचा आरोपही पक्षानं केला आहा वीस षटकांच्या सामन्यांची सय्यद मुश्ताक अली करंडक देशांतर्गत क्रिकेट स्पर्धा आजपासून पुण्यात सुरू होत आहे पुण्यातल्या डेक्कन जिमखाना मैदानावर सकाळी नऊ वाजता मिझोराम आणि नागालँड यांच्यात उद्घाटनाचा सा सामना खेळला जाईल स्पर्धेमध्ये अडतीस संघ सहभागी होत आहेत स्पर्धति अंतिम फेरीचा सा सामना अठरा डिसेंबर रोजी इंदूर इथं खेळला जाणार आहे तीन जेतेपदांसह तमिळनाडू हा स्पर्धेच्या इतिहासातला सर्वात यशस्वी संघ आहे भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या चौथ्या दिवशी भारतानं दोन गडी बाज सत्तावीस धावा केल्या कालचा खेळ संपला तेव्हा साई सुदर्शन दोन तर कुलदीप यादव चार धावांवर खेळत होते तत्पूर्वी दक्षिण आफ्रिकेनं आपला दुसरा डाव दोनशे साठ धावांवर घोषित केला आणि भारतासमोर विजयासाठी पाचशे एकोणपन्नास धावांचं मोठं लक्ष आहे टी ट्वेंटी विश्वकरंड क्रिकेट स्पर्धा सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे भारत आणि श्रीलंका या स्पर्धेचे सहयजमान आह आंतरराष्ट्रीय क्रिकेट काल या स्पर्धेतले गट आणि स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर भारत आणि पाकिस्तान यांच्यातला क्रिकेट सामना पंधरा फेब्रुवारी रोजी कोलंबो इथं खेळला जाईल पाकिस्तानचे सर्व सामने श्रीलंकेत होणार आहेत या स्पर्धेत वीस संघ सहभागी होणार असून त्यांची पाच संघांच्या चार गटांमध्ये विभागणी करण्यात आली आहे अ गटात भारतासह पाकिस्तान नेदरलँड्स नामिबिया आणि अमेरिका यांना स्थान देण्यात आलं बातम्या संविधान दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन हैदराबाद इथल्या विमान इंजिन देखभाल दुरुस्ती सुविधेचं आज उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते अयोध्येत राम मंदिरावर धर्मध्वजारोहण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त राष्ट्रीय स्तरावरील पदयात्रेला आज प्रारंभ आणि टी ट्वेंटी विश्वकरंड क्रिकेट स्पर्धा पुढच्या वर्षी सात फेब्रुवारीपासून होणार याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार